Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इंग्लिशमध्ये कसं बोलावं, म्हणजेच how to speak in English. तर आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे don't lie to me. Don't lie to me. Don't lie to me. Don't lie to me. मला खोटे बोलू नको. मला खोटे बोलू नको. लाई म्हणजे खोटे, टू मी म्हणजे मला, डोंट म्हणजे नाही. Can I say one thing? Can I say one thing? Question mark. Can I say one thing? मला एक गोष्ट सांगू शकतो का? मला एक गोष्ट सांगू शकतो का? Number 3, don't be smart. Don't be smart. हुशारी दाखवू नकोस. हुशारी दाखवू नकोस. Number 4, I know everything. I know. Know म्हणजे माहीत असणे. I know everything. मला प्रत्येक गोष्ट माहीत आहे. I know everything. मला सर्व माहीत आहे. मला सर्व माहीत आहे. Number 5, who told you that? Who told you that? तुला ते कोणी सांगितले?
Number 6, I am sitting in the classroom. I am sitting in the classroom. <coughs> मी वर्गात बसलेला आहे. आहे. I am at my friend's home. I am at my friend's home. मी माझ्या मित्राच्या घरी आहे. आहे. Number 8, I am at home. I am at home. मी घरी आहे. Number 9, I think so. I think so. मला असे वाटते. Go away from here. Go away from here. येथून निघून जा. येथून निघून जा. तर ह्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे आणि रायटिंग आणि स्पीकिंग दोन्ही पण सराव करायचा आहे. दोन्ही तुम्ही चांगल्या पद्धतीनं करा. तुम्हाला इंग्रजीचे वाक्य जशास तसे बनवता येऊ शकतात, बोलतासुद्धा येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.